आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
वात्सल्य वृद्ध आश्रमात खैरनार दांपत्यांनी केला आगळा वेगळा वाढदिवस. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathiचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. वात्सल्य वृद्ध आश्रमात जाऊन डॉक्टर राजेश खैरनार व डॉक्टर राजश्री खैरनार यांचा 27वा वाढदिवस संपन्न झाला. दिनांक 11 फेब्रुवारी रोजी वात्सल्य वृद्धाश्रम येथे डॉक्टर राजेश खैरनार व डॉक्टर राजश्री खैरनार यांच्या लग्नाचा 27वा वाढदिवस वात्सल्य वृद्धाश्रम येथे वयोवृद्ध आजीबाबा यांच्या सानिध्यात जाऊन नाच, गाणी व गीतगायन करून वृद्ध आश्रमातील आजीबाबा अगदी आनंदमय झाले होते. जणू काही माझ्या मुलांच्या लग्नाचा वाढदिवस होय. त्यांच्यासोबत 48वा वाढदिवस देशमुख परिवार, किरण गोसावी परिवार, सारसकर, सुनील गंधे, मिलिंद देशपांडे, मनोज दीक्षित, प्रमोद कापडणे परिवार यांनी या कार्यक्रमाचे आयोजन अक्षय फाउंडेशन परिवार आणि वात्सल्य आश्रमाचे आधारस्तंभ सोनार परिवार यांचे विशेष सहकार्य होते. विभागीय संपादक श्याम जाधव, Jee News Marathi, Nashik.